संघटनांच्या वतीनं आणि रिपब्लिकन सेनेच्या वतीनं या ठिकाणी अरे ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, अरे बॅलेट पेपर लाव, बॅलेट पेपर लाव, बॅलेट पेपर लाव. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा. उपस्थितीमध्ये तातडीनं आंदोलन करण्याची आवश्यकता असल्यामुळं आपण या ठिकाणी आज आंदोलन करतो आहोत कोरेगाव तहसील कार्यालयासमोर. या ठिकाणी ईव्हीएमच्या संदर्भामध्ये संपूर्ण जगामध्ये लोकशाही ज्या ज्या देशामध्ये आहे त्या त्या देशानं ईव्हीएम मशीन नाकारलेली आहे, त्याच्यावर गैरविश्वास दाखवलेला आहे.
हॅलो, अरे ते दे तिच्याकडे फोन त्या मॅडमकडे.
आपल्या देशामध्ये सुद्धा गेली पाच सहा वर्ष ईव्हीएम मशीनवर गैरविश्वास दाखवण्यास सुरुवात झाली, परंतु इथल्या सरकारने त्याचं गांभीर्य अजूनही लक्षात आलेलं नाही आहे.
हॅलो हॅलो हॅलो,
सर्वसामान्य माणसाचं मत आहे की अंतराळ अंतराळ यानाला जमिनीवर बसून जर समजा कंट्रोल रिमोट कंट्रोलच्या माध्यमातून अंतराळामध्ये मशीन कंट्रोल होत असेल तर ही जी ईव्हीएम मशीन आहे ती एका ऑफिसमध्ये ठेवलेली मशीन ही एका विशिष्ट ठिकाणी बसून ती हॅकिंग करता येत नाही का, असा गैरविश्वास लोकांच्या मध्ये निर्माण झालेला आहे.
हा मी अण्णा हजारे संघटनेचा जिल्हाध्यक्ष बोलतोय. काय अडचण आहे तुम्हाला? चाळीस हजाराचं उत्पन्न दाखले द्यायचं. हां, द्या त्यांना चाळीस हजाराचा दाखला. कशाची चौकशी करताय तुम्ही? काय चौकशी करणार आहे? काय घ्या कोणाकोणाला दाखले दिले तुम्ही आतापर्यंत बघूया आपण. देतो मी माहितीच्या अधिकाराला अर्ज. तुम्ही कोणाकोणाला दाखले दिलेत आतापर्यंत?
अनेक वेळा मशीनमध्ये गडबडी झालेल्या आहेत, अनेक वेळा मशीन बूथवर नेल्यानंतर नादुरुस्त अवस्थेत सापडलेले आहेत, अनेक वेळा मशीनच्या गाड्याची गाड्या रस्त्यावर सापडलेल्या आहेत आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत.
किती चौकशीचे अहवाल तुमच्याकडे आहेत ते? हां, द्या त्यांना चाळीस हजाराचा दाखला.
अशा पद्धतीनं अनेक प्रकारचे गुन्हे दाखल झालेले असताना सुद्धा सरकार मात्र ईव्हीएम मशीनवर ठाम असल्याचं दिसून येत आहे. आता नव्यानं देशामध्ये जी इंडिया आघाडी उभी राहिलेली आहे त्या इंडिया आघाडीनं सुद्धा केंद्रामध्ये त्यांच्या बैठकीमध्ये प्रस्ताव सादर केला की ईव्हीएम हटवून बॅलेट पेपरवर निवडणूक घेतली पाहिजे. परवा सुप्रीम कोर्टामध्ये असणाऱ्या वकिलांनी सुद्धा सुप्रीम कोर्टाच्या समोर आंदोलन केली की ईव्हीएम मशीन हटाव आणि या देशाची लोकशाही वाचवली पाहिजे, म्हणून देशभरामध्ये सगळीकडे आंदोलन चालू आहे. पण तरी सुद्धा सरकारला लोक लोकांच्यावर विश्वास नसल्यामुळं लोकांच्या मतावर निवडून आलेलं सरकार लोकांच्या मताशी बेईमानी करताना दिसतंय. लोकांची मागणी असताना ईव्हीएम मशीनच्या द्वारे निवडणूक घेताना हे सरकार दिसत नाही. या प्रवृत्तीचा सर्वसामान्य मतदारांच्या वतीनं प्रातिनिधिक स्वरूपात म्हणून कार्यकर्ते म्हणून आपण या ठिकाणी निषेध व्यक्त करतोय. दुसऱ्या बाजूला या जगामध्ये भारताची एक नंबरची लोकशाही असताना सभागृहामध्ये एकाधिकारशाही पद्धतीनं तुम्ही आम्ही निवडून दिलेल्या प्रतिनिधींना एकशे सत्तेचाळीस खासदारांना एकाच वेळी सभागृहामध्ये निलंबित केलं जातं. याचा अर्थ या देशाची लोकशाही कमी करून एकाधिकारशाही आणायची आहे का काय, अशा पद्धतीचं चित्र या देशामध्ये जाणीवपूर्वक हुकुमशाहीच्या मार्गाने वाटचाल करण्यासाठी उभं केलं जात आहे. दुसऱ्या बाजूला देशामध्ये स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजपर्यंत अनेक पंतप्रधान होऊन गेले, अनेक योजना राबवल्या, परंतु विशिष्ट एका व्यक्तीचं नाव घेऊन संपूर्ण देशभर मी ह्या योजना केलेल्या आहेत, मी म्हणजे ह्या भारत देशाचं सरकार आहे असं भासवण्याचा प्रयत्न रथ यात्रा रथ काढून गावोगावी फिरवण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. सर्वसामान्य माणसाचा संविधानिक अधिकार आहे सरकारच्या प्रतिनिधींना प्रश्न विचारणं, येणाऱ्या अधिकाऱ्यांना प्रश्न विचारणं, निवडून गेलेल्या प्रतिनिधींना प्रश्न विचारणं हा अधिकार सर्वसामान्य मतदारांचा असताना सुद्धा गावागावी जी रथ जे गेलेले आहेत त्याच्यामध्ये शासकीय कर्मचारी आहेत. इतर वेळेला आमचे शासकीय कर्मचारी म्हणतात की आम्ही राजकारण करत नाही, आम्हाला राजकारण करण्यामध्ये बंदी आहे. आणि मग मात्र राजकीय हेतून हे जे रथ गावोगावी गेलेले आहेत ते रथ शासकीय अधिकारी कसे काय घेऊन जाऊ शकतात, कोणत्या कायद्याअंतर्गत घेऊन जाऊ शकतात असं विचारणाऱ्या कार्यकर्त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचा सपाटा पोलीस प्रशासनाने लावलेला आहे. याचाही आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो, कारण लोकांची गळचेपी करण्याची प्रक्रिया सुरू आहे. लोकांच्या संविधान संविधानिक अधिकार जे आहेत त्या अधिकाराची पायमल्ली करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. आणि या सगळ्या अशा हुकुमशाही पद्धतीनं चाललेल्या एकंदर वातावरणाचा निषेध हा कार्यकर्त्यांनी केला पाहिजे, गावागावच्या कार्यकर्त्यांनी केला पाहिजे, गावागावातल्या सर्वसामान्य मतदारांनी हा उठाव केला पाहिजे. या दृष्टिकोनातून एक वातावरण तयार व्हावं म्हणून तालुक्या तालुक्यामध्ये प्रातिनिधिक स्वरूपात आपण तातडीने आंदोलन करण्याच्या दृष्टिकोनातून, कारण आता निवडणुका पाच सहा महिन्याच्या अवधीमध्ये आलेली आहे, सरकारला जेरीस आणून आंदोलन करून बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याच्या संदर्भामध्ये दबावतंत्र जनतेने वापरलं पाहिजे आणि आपल्याला पाहिजे तो लोकप्रतिनिधी निवडून देण्याच्या संदर्भामध्ये मतदारांनी सुद्धा सजग राहिलं पाहिजे आणि मतदारांनी आपल्याला जो अधिकार मिळालेला आहे तो अधिकार म्हणून वापरला पाहिजे. दान दान करण्यापेक्षा तो अधिकार म्हणून जर वापरला तर निश्चितच तुमच्या तुम्हाला विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी कोणीही अडवणार नाही आणि त्यासाठी आता मतदारांनी जागृत होणं गरजेचं आहे. आणि म्हणून इथं जमलेल्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की इथं झालेली जी चर्चा आहे, इथं जो ज्या उद्देशानं आपण आलेलो आहे, जे निवेदन आपण इथल्या तहसीलदारांना देणार आहे, कारण तहसीलदार हे शासनाचे प्रतिनिधी आहेत, आपली भावना राष्ट्रपतीपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी त्यांची आहे आणि म्हणून आपण आज त्यांच्या दारामध्ये इथं आंदोलनाला आलेलो आहे. त्यामुळं आपण सगळ्यांनी हे समजून घेतलं पाहिजे, जे काही चाललेलं आहे ते निमूटपणे सहन न करता आपली प्रतिक्रिया आपण व्यक्त केली पाहिजे, आपली भावना व्यक्त केली पाहिजे आणि ती भावना शासनापर्यंत पोहोचवण्याचं जे जे म्हणून माध्यम आहे ते ते माध्यम आपण सगळ्यांनी स्वीकारलं पाहिजे आणि आपले हक्क, कर्तव्य, जबाबदाऱ्या ज्या ज्या काय म्हणून आहेत त्या आज जर आपण पाळल्या नाहीत तर आपली पुढची पिढी मात्र हुकुमशाहीच्या दारात गेल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आपल्याला हुकुमशाही पाहिजे का लोकशाही पाहिजे? लोकशाही पाहिजे असेल तर जागरूकता पाळली पाहिजे आणि ती जागरूकता मतदार पेटीतून सुद्धा दाखवली पाहिजे. या दृष्टीनं या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या भावना आपण तहसीलदारांच्या मार्फत राष्ट्रपतींना.
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.